मग शेतकरी मित्रांनो, झाला का चहा पाणी? जर चहा पाणी झाला असेल तर ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. ऐन वेळेवर ज्यावेळेस आपण सोयाबीनची पेरणी करीत असतो त्यावेळेस आपल्याच्याने बीज प्रक्रिया करणं होत नाही. ट्रॅक्टरवाल्याची गडबड, बैलावाल्याची, पाळीवाल्याची गडबड, रासण्या करणाऱ्याची, ह्यांची जर सगळ्याची गडबड असली तर ऐन वेळेवर आपल्याच्याने बीज प्रक्रिया करणं होत नाही. त्याच्यामुळं आता सोयाबीनची बॅग नेल्याच्या नंतर ह्या थायमोथॉक्सम जे आपलं घरडा कंपनीचं सिल्की, ह्याच्यामध्ये थायमोथॉक्सम 30% FS असणारा घटक आहे. ह्या घटकची जर आपण बीज प्रक्रिया जर 2 दिवस 3 दिवस अगोदर जरी करून ठेवली तरी पण चालतंय. आणि ह्याची बीज प्रक्रिया केल्यामुळं आपली पहिली फवारणी वाचती, म्हणजे जे आपले मावा, तुडतुडे, थ्रिप्स ह्याचा अटॅक होत नाही, उगवण शक्ती चांगली होती. हे असे 2-3 आपल्याला ह्याच्यापासून फायदे होते. तर पहिली डायरेक्ट एक फवारणीच आपली वाचल्या जाती. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच अगोदर ह्याची बीज प्रक्रिया आपली करून ठेवा, म्हणजे.